नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी एकाच गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहे आणि ती गोष्ट म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची. मित्रांनो, यापूर्वी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 3 हप्ते हे प्राप्त झाले आहेत आणि चौथा हप्ता हा 25 जूनला येणार होता अशी माहिती मिळाली होती. मात्र अजूनपर्यंत या योजनेची चौथी किस्त ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही आहे. आता ही किस्त लेट होण्याचे मित्रांनो कारण काय आणि येणाऱ्या किती तारखेपर्यंत या योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, या सर्व गोष्टीची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासनाने राज्यभरात वेगवेगळ्या योजना ह्या लागू केल्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे आणि या सर्व योजनेच्या अंमलबजावणीत राज्य सरकार हे व्यस्त आहे. त्यासोबतच मित्रांनो या योजनांना निधीही हा मोठ्या प्रमाणात लागणार आहे, म्हणून या निधीच्या जुळवाजुळवीत राज्य सरकार ही सध्या मित्रांनो व्यस्त आहे. आणि त्यानंतर सध्या महाराष्ट्रभरात शेतकरी कर्जमाफीची मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे आणि शेतकरी कर्जमाफीसाठी मित्रांनो मोठ्या प्रमाणात पैशाची गरज ही सरकारला पडणार आहे. म्हणून या सर्व गोष्टीत सध्या राज्य सरकार व्यस्त आहे आणि या सर्वांसाठी पैशाची जुळवाजुळव कशी करायची, केंद्राला मदत मागता येईल का, या सर्व गोष्टीमुळे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याला उशिरा होत आहे. मात्र आता अशी माहिती मिळाली की जुलै महिन्याच्या शेवटी या योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मात्र अजूनही सरकारकडून याची अधिकृत माहिती ही मिळालेली नाही आहे. आता मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.